कर्जत शहरात काल पिसाळलेल्या बैलाने धुमाकूळ घातला होता. या बैलाच्या हल्ल्यात एकाचा मृत्यू झाला असून पाच जण जखमी झाले आहेत. हेल्प फाउंडेशनच्या माध्यमातून या बैलाला पकडण्यात यश आले आहे. कर्जत शहरातील दहिवली परिसरात पिसाळलेल्या बैलाने दोन दिवस उधळण मांडत नागरिकांवर हल्ले चढवले. या घटनांमध्ये एका ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू झाला असून पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. कर्जत शहरातील दहिवली भागातील ललानी परिसर, संजय नगर आणि मुद्रे या ठिकाणी धुमाकूळ घातला होता. या पिसाळलेल्या बैलाने आदित्य कनोजिया वय वर्ष नऊ या बालकावर हल्ला करून त्याला बावीस ऑक्टोबरच्या रात्री जखमी केले. त्यानंतर तेवीस ऑक्टोबरच्या पहाटेच्या सुमारास सकाळी मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेल्या मंजुळा चव्हाण वय वर्ष पासष्ट आणि योगिता थोरवे वय वर्ष चव्वेचाळीस यांच्यावर छत्रपती संभाजी महाराज चौकात बैलाने जोरदार हल्ला केला. यात मंजुळा चव्हाण यांना गंभीर दुखापत झाल्या असून पुढील उपचारासाठी पनवेल येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. याचवेळी संजयनगर येथे राहणारे अर्जुन म्हसे वय वर्ष सत्तर यांच्यावरही बैलाने हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले. या गंभीर हल्ल्यात अर्जुन म्हसे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तसेच आणखी दोन नागरिक किरकोळ जखमी झाल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. या घटनेची माहिती मिळताच कर्जत पोलीस आणि नगर परिषद कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. हेल्प फाउंडेशनचे गुरुनाथ साटेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली रेस्क्यू पथकाने अत्यंत धाडसाने प्रयत्न करून बैलाला नियंत्रणात आणले. बचाव मोहिमेदरम्यान परिसरातील राज्यमार्ग काही काळासाठी बंद ठेवण्यात आला होता. पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवून नागरिकांना शांततेचे आवाहन केले आहे. माजी नगरसेवक संकेत भासे यांनी पहाटेच्या सुमारास तात्काळ ॲम्ब्युलन्स सुविधा उपलब्ध करून दिली. या घटनेनंतर दहिवली परिसरात नागरिकांमध्ये मोठी दहशत पसरली असून प्रशासनाने अतिरिक्त दक्षता घेतली आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, कर्जत.